नमस्कार, मी राजेंद्र किसन गोलांडे. इंदापूर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय दत्तात्रय मामा भरणे यांच्या माध्यमातून kalashi गावामध्ये विविध विकास कामे झालेले आहेत. त्यामध्ये मामांनी केलेल्या कामामध्ये वरकुटे बुद्रुक ते kalashi येथे येणारा रस्ता हा खऱ्या अर्थाने सर्वांचीच अडचण होती. तो रस्ता 7 कोटी रुपयाचे निधी देऊन तो रस्ता आमच्यासाठी कायमस्वरूपी एक वरदान ठरलेला आहे. त्याचप्रमाणे kalashi गावामध्ये जलजीवन मिशनचे काम पूर्ण झालेले आहे. ते साधारण 1 कोटी 38 लाख रुपयाचे आहे. काळभैरवनाथ शिक्षण संस्था आहे, त्या शिक्षण संस्थेच्या वर्ग खोल्या बांधण्यासाठी मामांच्या माध्यमातून 45 लाख रुपये वर्ग खोल्या बांधण्यासाठी दिलेले आहेत. बौद्ध विहारमध्ये जवळपास 20 लाख रुपयाचा पेवर ब्लॉक बसवलेले आहेत. असे अनेक समाजोपयोगी कामे मामांनी केलेले आहेत. त्यामध्ये मुस्लिम समाज मंदिर आहे, त्याच्यासाठी 10 लाख रुपये निधी दिलेला आहे. त्यामध्ये ग्रामपंचायत कार्यालय दिलेलं आहे.